तर छान असा चिवडा तयार झालेला आहे, एकदम इझी आणि सोपी पद्धत. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज आहे नरकचतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. इथे मी सकाळी 5, 4:30, 5ला उठलेली. सकाळचं असं आहे, पूर्ण काळोख होतं बाहेर आणि सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान केलं, छान उटणं वगैरे लावून मस्तपैकी बाहेर क्लिनिंग केलेलं. त्यानंतर इथे दिवे वगैरे लावले, देवपूजा अगोदर केली. तर तोपर्यंत 5 वाजलेलेच आणि रांगोळी वगैरे काढेपर्यंत म्हणजे पूर्ण सूर्य एवढा आला नव्हता पण उजडलेला. आणि सकाळी लवकर उठून आमचे छान कंदील वगैरे लावलेला, कारण का बाहेर पूर्ण काळोख असतो. आणि आज अशी कलरफुल रांगोळी काढलेली, खूप सुंदर दिसत होती आणि छान वाटत होतं सगळं. म्हणजे हे मी शूट करून ठेवते ना, छानच वाटतं सगळं बघण्यासाठी, कारण का दिवाळी नसली तरी जेव्हा मी माझ्या व्हिडिओ बघते ना तेव्हा छान अशी एक आठवण येते का आपण हे केलेलं असं, ह्या दिवाळीला असं केलेलं. काय रांगोळी वगैरे काढली. त्यानंतर घरामध्ये सुद्धा मी दिवे लावते. आज आपल्या घरामध्ये सुद्धा दिवे लावायचे असतात. म्हणजे मेन म्हणजे आपल्या गॅसजवळ, चुलीजवळ, त्यानंतर आपले पाणी ठेवतो तिथे, म्हणजेच घराच्या आतमध्ये चारही कोपऱ्यांमध्ये, त्याचबरोबर आपल्या खिडक्यांमध्ये आज सकाळी लवकर दिवे लावायचे असतात. अमावस्याला, दिवाळी अमावस्याला तर आपण लावतोच, पण आजसुद्धा सकाळी लवकर उठून दिवे लावायचे असतात. तर मी घराच्या चारही भिंतींना अशा प्रकारे दिवे लावलेले, स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं, दिवा ठेवायचा, त्याला फूल, आपण दिव्याची पहिले पूजा करतो, फूल वगैरे व्हायचं, हळद कुंकू व्हायचं आणि अशा प्रकारे आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावायचे. ही सवय ना आमच्या आईची आहे पहिल्यापासून. आणि बाथरूमजवळ दिवा लावायचाच असतो, त्याचबरोबर बाथरूमच्या बाहेर म्हणजे त्याचबरोबर आपण जिथे पाणी ठेवतो म्हणजेच माठ असतो आपला, हंडे असतात, तिथे सुद्धा दिवा लावायचा असतो. हा दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावतो, म्हणजे आपल्या जे पूर्वज आपले गेलेले आहेत त्यांच्यासाठी माठाजवळ दिवा लावायचा असतो. त्याचबरोबर गॅस आपली शेगडी तिथे सुद्धा दिवा लावायचा. जर ओट्यावर थोडा पसारा होता त्यामुळे मी एका साईडला दिवा लावून घेतला. त्यानंतर खिडक्यांमध्ये त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा करून तुळशीमध्ये दिवा लावून घेतला. माधवी चंद्र सहोदर हेम. कोण सकाळी उठला? श्रावणी दिदी काय बोललेली, उठणार नाही सकाळी ना? सकाळी कोण उठलं? हाय बाबा, कसे उठलं ते? चला उठा, चला. शंभो करणार ना? शंभो ओतना लावणार ना? ओतना मस्तपैकी ओतना लावायचे हा आपल्या पिल्लूला आपण.
उटणं लावतो श्रियाला, उटणं लावतो ना श्रियाल, उटणं लावणार ना? आणि मग आपण परवा शूट करूया छान, आज नको. हां, पाडव्याला शूट करूया, मस्त उटणं लावून पाडव्याला शूट करूया. इकडे बा आले बाबा गोंदाश, उटणं लावणार असे मस्त मस्त असे उटणं लावणार मम्मा. तर शूट करायला कोणच नाही. आणि श्रावणी गेली आहे मस्तपैकी फडके रोडला, त्यामुळे मम्मा उटणं लावणार. ओ पाणी ओतून घ्या. चला मी पूर्णाला उटणं लावतो आणि हे आंघोळ करून देतात मला, देवांची आंघोळ पण करायची. तर श्रियालची सुंदर अशी आंघोळ झालेली आहे ना. अशी शंभो शंभो केली तू, दाखव आणि डान्स करून दाखव एक. तर श्रियालचा कानातला त्या दिवशी गुंतलेला आणि काढून टाकलाय आता मी. तुला दुसरे कानातले घालू नवीन? तर याला दुसरे कानातले बघू जातात का नवीन, गेले तर घालते जरूर. आणि आता नाही घालत, तो झोपल्यावर घालते, नाही तर तो आता काय करून देणार नाही ना. काल त्या दिवशी खूप दुखलं त्याला, कापलं वगैरे, रक्त वगैरे नाही आलं पण दुखलं. तर तो आता झोपेल, तो उठलाय, सकाळी उठत नाही कधी. आणि मला करायची आहेत भरपूर सारी कामं, पण तो आता उठलाय तर आता काय करणार. चला त्याला झोपवते आणि मग मी देवारा साफ करते. मांडणी चेंज करून घेतली आहे पूर्ण स्वामींचं इथे. आणि हे सगळं आता मी पसारा आहे केलेला आहे आणि व्हाईट छान आसन घातलेलं आहे. आजच्या आणि उद्याची पूजा सेवा इथेच होणार आहे. म्हणजे आज जी करणार, आज मी नरक चतुर्दशीची आंघोळ घालते आणि उद्याची सेवासुद्धा इथेच होणार आहे ह्या आसनावर. फक्त मी उद्या मांडणी चेंज करणार आहे, कारण का एवढा वेळ नसणार आहे उद्या. तर आज देवांना सुद्धा छान उटणं लावून आंघोळ घालणार आहे. इथे सर्व मूर्त्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या, त्यानंतर त्यांना क्लीन करून घेणार आणि मांडणी करणार. तर छान अशी मांडणी झालेली आहे, मस्त वाटते. लाईट लावून दे. हां, मस्त स्वच्छ चकाचक चकाचक. स्वामींना आता वस्त्र घालायचे आहेत, फुलं व्हायचेत आणि पूजा करायची. तर अशी मी मांडणी केलेली आहे. आणि जेव्हा माझी मी मांडणी करते ना, तेव्हा हे सगळे देव मी असे वर मांडून घेते. इकडे पुरुष देवता, इकडे स्त्री देवता आणि आपले दत्तगुरू महाराज इकडे. आणि स्वामींची मूर्ती पहिले छोटी होती ना, तेव्हा वरच ठेवायची. आता ही मोठी मूर्ती आहे ना, तर खूप छान वाटते, मस्त वाटते. आणि माझा बाळकृष्ण बाप्पू बघा कसा. सर्व देवांची छान मांडणी करून घेतली, छान वस्त्र घालून पूजा केली, फुलं वगैरे वाहिली. त्यानंतर इथे स्वामींचं वस्त्र अलंकार काढून ठेवले. आज स्वामींची स्पेशल सेवा होणार, कारण का आज गुरुवार आहे आणि दिवाळीमध्ये स्वामींची वेगळी सेवा करायची असते. स्वामींना छान असं अत्तर वगैरे लावून, स्वामींचं फेवरेट अत्तर कोणतं आहे तर हिना अत्तर, दत्तगुरू महाराजांनासुद्धा तेच आवडतं. तर छान असं अत्तर वगैरे त्यांना लावून अगोदर उठण्याने आंघोळ केली. खरं तर माझा ना अभिषेक करायचा विचार होता, पण सकाळपासून एवढी कामं मागे लागलेली, त्यात श्रावणीसुद्धा नव्हती. आणि श्रियाचं तुम्ही बघितलंच कसं असतं ते, त्यामुळे मी थोडं विचार केला का जसं आपल्याला शक्य होईल तसं. तर मग स्वामींना छान अत्तर लावलं, स्नान वगैरे घातलेलं अगोदर, अत्तर लावलं, छान वस्त्र नवीन त्यांना घातले. त्याचबरोबर ही तगरीची वेणी आहे, ती मला फार आवडते देवांना व्हायला घालायला, तर छान दिसते. छोट्या छोट्या मूर्त्या असतात ना, त्यांना ती वेणी छान दिसते. फुलं वाहिली, आज गुरुवार होता तर जास्त करून पिवळ्या फुलांचं सगळीकडे वाहिले. आणि स्वामींना चंदनाचा टिळा लावला, त्याचबरोबर थोडंसं कुंकू लावलं, त्याच्याने ना अजून त्यांचं रूप छान दिसत होतं. आणि हे वस्त्र टोपी वगैरे मी स्वतः बनवलेलं आहे, तर ते अधिक छान वाटतं. छान धूप दीप ओवाळलं त्यांना आणि अशी सिंपल सेवा केलेली आज आणि खूप मनाला ती प्रसन्न वाटत होती. जेव्हा देवघर क्लीन करते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न वाटतं. तर आज मी स्वामींची सेवा केली आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे शुक्रवारी, तर मी लक्ष्मी मातेची आणि तुळजाभवानी आईची सेवा करणार आहे. दिवाळीमध्ये ना ह्या काही देवता असतात, त्यांची सेवा करणं जरुरी असतं. सेवा म्हणजे काय, तर पूजा. छान त्यांना जसं आपण नवीन कपडे घालतो दिवाळीमध्ये तसं त्यांनासुद्धा छान असं सजवायचं असतं. इथे मी स्वामींना देवांना नैवेद्य दाखवून घेतलं.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नरकचतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळी उठला असाल, उठणं वगैरे लावून झालं असेल, आमचंसुद्धा झालेलं आहे, देवांना आंघोळ घातलं, सगळं झालेलं आहे. आणि माझी स्वामींची जी आज मनात होती पूजा, एक राहिलं मनातलं का मला मठात जायचं होतं, तर ते राहिलं आहे. आता कामं भरपूर आहेत त्यामुळे शक्य नाही आहे, पण गेली तर शेअर करेन. भरपूर काम आहेत अजून, फराळसुद्धा बाकी आहे. तर अशी सेवा आजची केलेली थोडक्यात शेअर केलेली आहे. घरामध्ये सगळीकडे छान दिली. आणि ना मी हे डीमार्टमधनं छान असे दिवे आणलेले. मला खरं तर मी गेलेली रोज फ्लेवरचा जो दिवा आहे ना, रोज अरोमाचा, तो आणायला गेले, पण मला संपलेला, अगोदरच संपला असेल बहुतेक, मला नाहीच मिळालं. आणि दुसऱ्याकडे पण बघितलं पण रोजचं मला कुठेच मिळालं नाही. पण लॅव्हेंडर आणि ऑरेंज नाही सॉरी, लॅव्हेंडर आणि चंदनाचं मिळालं ना, त्याचं स्मेलसुद्धा भारी आहे. म्हणजे मला त्याचं पण कधीपासून मी अगरबत्ती लावली नव्हती ते सुद्धा मला जाणवलं नाही. शिया उठलेला आहे आणि त्याचा आवाज येतोय तुम्हाला, त्यामुळे मला जास्त ब्लॉग बनवायला जमत नाही, कारण का हे आहेत आता हे घेत आहेत, त्याला आंघोळ करत आहेत, पण चाललं आहे त्यांची गडबड चालू आहे दोघांची काय ना काय. आणि अशी आहे आमची दिवाळी, आजचा पहिला दिवस. तर भरपूर सारं केलं आहे कधीपासून, पण भरपूर सारं केलं आहे कधीपासून, पण शेअर केलेलं नाही, कारण का ये महाशय इनको लेके मुझे सब करना पडता है, त्यामुळे शेअर जास्त होत नाही आहे. हा एक मिनटं. आणि अशी आपली स्वामींची सेवा तुम्हाला पूर्ण दाखवते बॅक साईडने. स्वामी कसे नटल्यात, सजल्यात. आणि आजचा ब्लॉग मी हेच चिवड्याची रेसिपी शेअर करेल ह्याच्यामध्ये. छान वाटलं, सगळं छान केलेलं आहे, सेवा छान केलेली आहे आणि मस्त वाटतं. माझा मुलगा रडतोय.
आणि स्वामी बघा आपले किती नटलेत, मस्तपैकी सजलेत, छान वाटते. आज ना एवढी फुलं आणल्यात आणि एवढी फुलं आणल्यात, पण हार बनवायला मला वेळच नाही मिळाला. एक छोटा हार बनवला, पण उद्या महालक्ष्मी पूजनाच्या टायमाला सगळे बनवून ठेवेल रात्री. म्हणजे मला उद्याच्याला उद्या माझं वैभवलक्ष्मी मातेचं पूजन आहे, महालक्ष्मी मातेचं दोन्हीसुद्धा पूजन आहे. आणि छान वाटते, छान वाटते, खरंच छान वाटते, मस्त वाटते, मन प्रसन्न वाटते. स्वामी सेवा तर छान झालेली आणि आजचा दिवससुद्धा छान झालेला. आणि आता तुमच्याबरोबर मी चिवड्याची रेसिपी शेअर करते. आणि श्रियाल गेला, त्याला तो रडत होता खूप. आणि काय झालेलं माहिती आहे का, हे लेट आले, तो सांगत होता मला बाहेर फिरायला घेऊन चल, म्हणजे खाली कुठेतरी घेऊन चल, तर त्यामुळे तो रडत होता. आणि हे घेऊन गेले ना का ह्यांनी पॅन्ट शर्ट वगैरे घातलं, ह्यांनी काही कपडे घातले का त्याला लगेच समजतं का आता पप्पा कुठेतरी चालले, त्याच्या मागे लागायचं. मग तो तसंच करत होता. मग शेवटी हे घेऊन गेले आता त्याला. आणि मी सुद्धा माझा आता माझा गेटअप चेंज करते खरं तर, कारण का नवीन ड्रेसवर ना काम करायला कंटाळा येतो आणि कपड्याला कुठे डाग लागेल का हा प्रश्न असतो, पुन्हा नंतर घालेल. तर आता मी माझा गेटअप चेंज करून माझा चिवड्याची रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, माझे ब्लॉग बघायला आवडत असेल तर जरूर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लाईक आणि शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून जर तुम्ही बघत असाल आणि सबस्क्राईब केलं असेल. आणि बरेच जण लाईक करतच नाही, प्लीज लाईक करा. तुम्ही बघता व्हिडिओ आणि लाईक करत नाही. तर अशा प्रकारे इथे स्वामींची सेवा माझी झालेली आहे. मस्त मस्त स्वामी दिसते आणि सुंदर दिसते.
तर इथे मी चिवडा बनवायला सुरुवात केली. खाली पेपर अंथरले आणि पुरणाच्या चाळणीमधनं जे पातळ पोहे आहेत ते चाळून घेते. 1 किलो प्रमाणात घेतलेले पातळ पोहे 2 दिवस उन्हामध्ये सुकवले आणि त्यानंतर त्याच्यामधनं असं जो पीठ निघतोय ना तुम्ही बघू शकता, म्हणून त्याला जरूर चाळून घ्यायचं, छान क्लीन करायचं, काही कचरा वगैरे आहे तर. त्यानंतर मी पोहे भाजायला घेतले. तर पोहे भाजण्यासाठी इथे मी 2 पाट केलेले आहेत, म्हणजे 2 भागामध्ये भाजणार आहे. त्याचबरोबर आपल्याला काही साहित्य लागणार आहे फोडणीसाठी. तर कढीपत्ता 2 वाट्या भरून घेतले, 1 वाटी मिरची घेतली, डाळ्या आणि शेंगदाणे एक एक वाटी मोठ्या भरून घेतलेले आहेत, सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत एक मोठी वाटी भरून. त्याचबरोबर फोडणीचं साहित्य आहे, काजू अर्धी वाटी घेतलेले आहे. फोडणीच्या साहित्यामध्ये हळद, जिरं, राई आणि तीळ आहे आणि त्याचबरोबर मीठ चवीपुरतं आणि हिंग आपल्याला 1 चमचा फोडणीला लागेल. पिठी साखरसुद्धा वरनं वापरणार आहे. तर आता मी बारीक एकदम लो गॅसवर आपल्याला पोहे भाजायचे आहेत. पोहे लो गॅसवर का भाजायचे, कारण का पोहे जर फास्ट किंवा मीडियम गॅसवर भाजले ना का ते वाकडे होतात, वाकडे तिकडे होतात. आणि जर बारीक गॅसवर भाजले ना तर छान सरळच राहतात आणि खरपूस भाजले जातात. आता मी पोहे त्या साईडला शिफ्ट केले आणि समोर तुम्हाला इथे मी धने जिरे भाजते. तर धने जिरे पावडर तुमच्याकडे असेल ना तरीसुद्धा तुम्ही धने जिरे भाजून त्याची पावडर करा आणि ती फ्रेश बनवूनच घाला. चिवड्याला छान असा स्मेल येतो, मस्त एक टेस्ट लागते फ्रेश धने जिरेची. धने जिरे बारीक गॅसवर आपण भाजून घेतले खरपूस आणि त्याला मिक्सरमधनं छान त्याची जितकी शक्य होईल तितकी अशी बारीक पावडर करून घ्यायची. तर इथे मी करून घेतलेली आहे पावडर आणि त्यानंतर आता आपण पोहे भाजत आहोत. तर इथे मी विचार केला का पोहे भाजते तोपर्यंत मी काही जे पदार्थ आहेत ते तळून घेते. नेहमी मी काय करते, फोडणी देतानाच एक एक पदार्थ घालते आणि तो तळते. तर यावेळी विचार केला माझे पोहेसुद्धा भाजायला वेळ जाईल, हे सुद्धा करायला वेळ जाईल, म्हणून मी तेल घातला साधारण 2 वाट्या कढईमध्ये. पहिले मी शेंगदाणे भाजून घेते आणि श्रियाल मला होताच त्रास द्यायला, तर त्याला मी काय केलं माहिती आहे का, आपले लाह्या असतात ना त्या त्याला खायला दिल्या, त्याच्यामध्ये तो रमलेला आणि त्याला आवडतं असं काही काही वेगवेगळं खायला दिलं का तो खातो मस्त. तोपर्यंत इथे माझे शेंगदाणेसुद्धा छान तळून झालेले, छान गुलाबी कलरवर आपल्याला शेंगदाणे तळायचे आहेत, खूप काळपट नाही करायचे. आता शेंगदाणे तळून झाल्यावर मी डाळ्या घातल्या आणि डाळ्यांच्या बरोबरच काजूचा तुकडा होता तो सुद्धा घालून घेतला, कारण का दोन्हीही भाजलेला असतं त्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. आणि सगळे जिन्नस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर तळायचे आहेत, हाय फ्लेम अजिबात करायची नाही कारण का करपून जाऊ शकतो. आता चणा डाळ इथे मी तळतेच आहे, तोपर्यंत इथे मी तुम्हाला दाखवते का कुरकुरीत एकदम झाले पाहिजेत पोहे, तेव्हाच ते काढायचे. तर बारीक गॅसवर वेळ जातो पोह्यांना कुरकुरीत व्हायला, पण पोहे कुरकुरीत होतात आणि तेव्हाच चिवडा हा टेस्टी आणि सुंदर होतो. चणा डाळ फ्राय करून झालेली आहे, कलर चेंज झाल्यावर तिला काढून टाकलं. त्यानंतर मी खोबरा घातलाय. तर खोबरा आपल्याला लास्टलाच घालायचं आहे, कारण का खोबराचं ना असे बारीक बारीक तुकडे राहतात, मग त्याच्याने तेल खराब होतं, त्यामुळे तो लास्टलाच घालायचा. आता खोबरा पण छान असा ब्राऊन, गोल्डन ब्राऊन कलरवर काढून घेतला मी. आता इथे एक बॅच पोह्यांची मी भाजून घेतली आहे, त्याचबरोबर आपण जे जिन्नस घेतलेले ते तळून घेतले. आता इथे फोडणीचं साहित्य आहे, त्याचबरोबर दुसरी बॅच मी भाजत आहे पोह्यांची. आणि इथे तुम्ही बघू शकता पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आणि बारीक गॅसवर भाजले ना का पोहे सरळच राहतात छान असे. आता जो आपला उरलेला तेल आहे त्याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. तर हे सगळं जिन्नस आहे ते तळून झाल्यावर एवढा तेल उरलेला आहे, त्याच तेलाचा वापर आपण फोडणीसाठी करणार आहोत. आणि 2 वाट्या तेल बस असतं 1 किलो पोह्यांसाठी. सर्व पोहे चांगले भाजून झाल्यावर मी इथे फोडणीची तयारी केली. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली 2 चमचे, जिरं 2 चमचे आणि त्याचबरोबर हिंग 1 चमचाभर. ते छान तडतडलं का त्याच्यामध्ये मी मिरच्या घातलेल्या आहेत. आता मिरच्या घातल्या ना का त्या जरा फ्राय करायला वेळ लागतो, कारण का त्याच्यामधला ओलसरपणा पूर्ण निघून जायला पाहिजे. आणि मिरच्या घालायला जर तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूण ठेचून ह्यावरच घाला आणि लसूण घातल्याने ना चिवड्याची टेस्ट अप्रतिम होते. मी ह्यावेळी घातलेला नाही, पण लसणाने चिवड्याला जी टेस्ट येते ना ती अलग असते. तर मिरच्या तुम्ही बघू शकता छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे, साधारण 2 वाट्या. कढीपत्ता हलका असो, वाटीने मोजून घ्यायचं, 2 वाट्या, त्यापेक्षा जास्त असेल तरी चिवड्यामध्ये कढीपत्ता भारीच लागतो. कढीपत्तासुद्धा छान फ्राय झाला पाहिजे, पूर्ण त्याचा जो ओलसरपणा आहे तो निघून गेला पाहिजे, मगच आपला चिवडा म्हणजे नरम पडत नाही. तर ओलसरपणा निघून गेला, छान फ्राय झाला का त्याच्यामध्ये मी तीळ घातले, 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा तीळ घातले. त्याचबरोबर 4 चमचे भरून हळद घातलेली आहे. आणि आपण जे भरड केलेलं किंवा बारीक केलेली पावडर आहे धना जिरा, ती साधारण 5 ते 6 चमचे घातलेली आहे. तर इथे कोणत्याही चिवड्या मसाल्याचा वापर केलेला नाही, तर हा आपला घरगुतीच मसाला आणि हा आपला पारंपरिक चिवडा पहिल्यापासून सगळे बनवतात, खूप टेस्टी लागतो खरं तर. आणि आता मी जे जिन्नस आहेत तळलेले ते त्या फोडणीमध्ये घातलेले आहेत. आणि एक सांगेल, हा जो चिवडा आहे ना तो सगळं फराळ संपतो ना तेव्हा लास्टला चिवडाच उरतो आणि तेव्हा तो एकदम भारी लागतो, अजून टेस्टी लागतो. आता मी मीठ घातले चवीपुरतं, आपण मीठ नंतरसुद्धा घालू शकतो टेस्ट करून. तर फोडणीला मीठ घालायचा थोडा, कारण का फोडणीलासुद्धा मीठ लागला पाहिजे आणि फोडणी सगळीकडे आपण पसरवतो ना तेव्हा ते पोह्या प्रत्येक पोह्यापर्यंत पोचते, त्यामुळे मीठ तिथपर्यंत पोचतो. आता मी जी फोडणी होती ती आपण एका बॅचवर घातलेली आहे, त्याच्यावरनं दुसरी पोह्यांची बॅच घातलेली आहे. म्हणजे मी मधी छान अशी फोडणी घातलेली आहे, दोन्ही साईडला पोहे आहेत आणि मधी फोडणी आहे. आणि आता ते छान मिक्स करून घेणार, एकजीव करून घ्यायचं. पोह्यांना हळूहळू कलर चढतो, एकदम नाही तर जसं तुम्ही चमच्याने मिक्स करत राहणार तसं ते प्रत्येक पोह्यापर्यंत ती हळद, मीठ, त्याची फोडणी पोचते. आता इथे चवीपुरती किंवा आपल्याला आवडत असेल तशी पिठी साखर कमी जास्त, तर मी खूप जास्त घालत नाही, साधारण 2 ते 3 चमचे घातलेली आहे आणि आता छान मिक्स करून घेणार. तर छान असा चिवडा तयार झालेला आहे, एकदम इझी आणि सोपी पद्धत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. शियाची मस्ती चालूच राहणार, माझी कामंसुद्धा चालूच राहणार, तुमच्याबरोबर व्यवस्थितरित्या शेअर करणार आणि भेटूया छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय. तर हां, आमची दररोजची कामं. मम्मीची रांगोळी आवडत नाही, मग आम्ही छान छान काढतो, छान छान काढतो.